गेल्या आठवड्यात नाशिकमध्ये एका पैलवानाची हत्या झाली. या हत्येचा तपास करताना पोलिसांनी आणखी एक मोठा गुन्हा समोर आणलाय. उत्तर महाराष्ट्र केसरी असलेल्या या पैलवानाची हत्या का झाली आणि आणखी कोणता गुन्हा पोलिसांनी उघड केलाय हे सगळं जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat dot com. Nashik Mumbai महामार्गावर राजूर फाटा इथं Bhushan Lahamge या पंचेचाळीस वर्षाच्या पैलवानाची हत्या झाली. दहा मे रोजी हत्या झालेला हा पैलवान वाढीवरे इथल्या सांजे गावमधला उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान आहे. पोलिसांनी काहीच दिवसात या हत्येचा छडा लावलाय. पैलवान भूषणच्या हत्येप्रकरणी संशयित म्हणून त्याचा चुलत भाऊ वैभव लहामगे याला ठाणे ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याचवेळी वैभवनं भूषणची हत्या करण्यापूर्वी आणखी एक मोठा गुन्हा केल्याचं तपासात समोर आलं. वैभवनं तब्बल पाच कोटींचे दागिने लुटल्याची माहिती तपासात समोर आली आहे. त्यामुळं एकाच वेळी दोन गंभीर गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. उत्तर महाराष्ट्र केसरी Bhushan Lahamge याची हत्या ही जमिनीसह आर्थिक वादातून केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी भूषणचा चुलत भाऊ संशयित वैभवसह काका यशवंत आणि काकू सुमनबाई लहामगे यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या खून प्रकरणाची चौकशी करत असताना वैभवनं केलेल्या आणखी एका लुटीचा पर्दाफाश झाला. वैभवनं नाशिकच्या जुना गंगापूर नाक्यावरच्या I C I C I home फायनान्समधून पाच कोटींचे दागिने लुटल्याचं पोलिसांसमोर आले. धक्कादायक बाब म्हणजे या घरफोडीत हाऊसकीपरचा हात असल्याचा संशय पोलिसांना आला होता आणि पुढे कोट्यवधींच्या चोरीचा छडा लागला. आठ दिवसांपूर्वी जुना गंगापूर नाक्यावरच्या I C I C I home फायनान्समध्ये झालेल्या या चोरीत तेरा हजार तीनशे पंच्याऐंशी किलो त्रेपन्न ग्रॅम वजनाच्या वेगवेगळ्या कॅरेटच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. याची किंमत तब्बल चार कोटी ब्याण्णव लाख रुपये इतकी असल्यानं पोलिसांनी सीसीटीव्हीसह बँक कर्मचाऱ्यांची कसून चौकशी केली. या चौकशी दरम्यान गुन्हे शाखा एकनं बँकेत हाऊसकीपिंगचं काम करणाऱ्या तुकाराम गोवर्धने याला अटक केली. बँक कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू असताना संशयित गोवर्धने यानं दिलेली माहिती विसंगत अशी समोर आली. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिकच बळावला. गोवर्धनेच्या चौकशीत त्यानंच वैभव लहामगेला बँकेची माहिती, खिडकी, लॉकरची जागा, सीसीटीव्ही, अलार्म यासह इतर माहिती पुरवल्याचं पोलिसांसमोर आलं. त्यातून संशयित वैभवनं सतीश चौधरी, रतन जाधव यांच्यासह ही चोरी केली. यातलं वितळलेलं सोनं हे संशयित चौधरीच्या आईकडे होतं. त्यांच्याकडून पोलिसांनी एकोणचाळीस लाख बावन्न हजार तीनशे पन्नास रुपयांचं सोनं जप्त केलंय. या तपासादरम्यान अटकेत असलेला वैभव हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. वैभवनं दोन हजार सोळा मध्ये ठाणे इथल्या चेकमेट सर्व्हिसेस या कंपनीत दरोडा टाकला होता. यात एक कोटी चाळीस लाखांची रक्कम जव्हारमध्ये लपवली होती. या प्रकरणात nashik आणि ठाणे पोलिसांनी अकरा संशयितांना अटक केली. त्यात संशयित वैभवचाही समावेश होता. त्यानंतर गेल्याच वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस साली nashik पोलिसांनी सोलापूर एमडी कारखाना प्रकरणात अमोल वाघला अटक केली होती. ठाणे इथल्या दरोड्यात अमोल आणि वैभव सोबत होते. त्यावेळी कारागृहात या दोघांची मैत्री झाली आणि लुटीचा हा कट रचला गेला अशी माहिती पोलिसांसमोर आली. एकूणच सराईत गुन्हेगार असलेल्या वैभव लहामगे याला पोलिसांनी जेरबंद केलंय. उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान Bhushan Lahamge याच्या हत्येचा तपास करतानाच पाच कोटींच्या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांचा या प्रकरणात अधिक तपास सुरू आहे.